घरच्या घरी हॉटेलपेक्षा भारी फुगलेल्या इडल्या कशा बनवायच्या तुम्हाला सांगते. मी 4 वाट्या तांदूळ, अर्धी वाटी उडीदाची डाळ आणि 1 वाटी पोहे भिजाय घातलं होतं. ते रात्री मी बारीक करून ठेवलं. ते आज बघा कसलं भारी बॅटर फुगले. त्यानंतर त्यात चवीपुरतं मीठ टाकून घेतलं. मीठ टाकल्यानंतर मी ते कुकरला, इडलीच्या कुकरमध्ये एक एक करून भरायला घेतलं. अगोदर कुकरमध्ये पाणी ओतून घ्यायचं. पाणी ओतल्यानंतर प्रत्येक भांड्याला थोडं थोडं तेल लावून घ्यायचं, म्हणजे ते चिटकत नाही खाली. लावल्यानंतर थोडं थोडं असं बॅटर ओतून घ्यायचं आणि कुकर शिजवायला ठेवून द्यायचा गॅसवर. त्यानंतर चटणी करायला घ्यायची. चटणीला ओलं खोबरं, कोथिंबीर, कढीपत्ता आणि थोडा लसूण आणि 2 मिरच्या घ्यायच्या. हे सगळं बारीक करून घ्यायचं. बारीक करून घेतल्यानंतर पातेल्यात थोडं तेल ओतायचं. ह्याला जिरं मोहरीची फोडणी द्यायची. जिरं मोहरीची फोडणी दिल्यानंतर कढीपत्ता टाकायचा, थोडीशी हळद टाकायची आणि ते बारीक करून घेतलेलं खोबरं, मिरची, लसूण, कोथिंबीर ते बॅटर त्या तेलात ओतून घ्यायचं. आणि ही चटणी उकळू द्यायची नाही, फक्त थोडीशी फुगली की लगेच गॅस बंद करून टाकायचा. अशी साध्या पद्धतीनं चटणी आणि एकदम टम्म फुगलेल्या इडल्या करून बघा, खायला एकदम छान लागतं. त्याबरोबर सांबार पण करतात, पण मी केलं नव्हतं, मी फक्त चटणी आणि इडलीच केली होती. हेच खायला खूप छान लागलं. बघा अशा साध्या पद्धतीने इडली आणि इडलीची चटणी करून, खोबऱ्याची चटणी करून भेटू पुन्हा अशा साध्या रेसिपीसोबत. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक.